आज आपण बनवूया गावरान पद्धतीने चिकन करी, सोबत बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू. तर पहा बघा आता मित्रांनो, सगळ्यात पहिले पातेलं ठेवायचं आहे, गॅसवर ठेवलं आहे. चूल सध्या पेटलेली नव्हती त्यामुळे चुलीवर नाही, आता गॅसवरच बनवतोय. हे रात उकडून ठेवलेली उकड आहे बरं का. हे बघा मसाले कोणते कोणते टाकतोय ते लक्ष द्या, तुम्हाला दाखवतो सगळे मसाले कोणते कोणते वापरलेत ते मी. सगळ्यात पहिले हा आला चटपट स्पेशल, हा कांदा लसूण मसाला. अजून कोणता आहे? कांदा लसूण झाल्यानंतर मटन ग्रेव्ही मिक्स आहे, मटन ग्रेव्ही मसाला. हा, हे मंत्री मंत्री मसाला काळा. आता सगळ्यात पहिले तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं, अद्रक आणि लसूण आपण कुटलेला आहे उकळीमध्ये, ते उकळीत कुटलेला लसूण आणि अद्रक ते टाकून घेऊ सगळ्यात पहिले. एकदम सोप्या पद्धतीने, काही लई अवघड नाही. चांगलं तळून देऊ अद्रक आणि लसूण, जेणेकरून भाजीत त्याचा फ्लेवर जास्त नाही, थोडाफार प्रमाणातच राहायला पाहिजे. जास्त लसणाचा वास नाही यायला पाहिजे, कारण मसाल्यामुळं लसणाचा वास जास्त येतो, भडकवतो. आता हे मसाला आपण जे मिक्समध्ये काढले होते का ते मसाले मिक्स तेलात करून व्यवस्थित परतवून घेऊ. मसाले चांगले परतवून झाले की आम्ही मिक्स मी ना अगोदरच मिक्सरमध्ये टॅमॅटो, कांदा, खोबरं, लसूण, अद्रकची थोडीशी ग्रेव्ही बनवली होती भाजलेल्या टमाट्याची आणि कांद्याची, ती ग्रेव्ही टाकून घेऊ. बाबा ही ग्रेव्ही बनवली होती, काळा एकदम झणझणीत रस्सा होते. त्यात थोडंसं मसाले टाकले होते, एक नंबर भाजी होते. चांगलं मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स केलं ना नंतर थोडंसं पाणी टाकू, का तर मसाले ते शिजाय पाहिजे. मसाल्याने चांगलं पाणी सोडलं किंवा तेल सोडलं की काय होतं, मग भाजी एकदम टेस्ट रंगतदार होते. थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊ आपण, कारण जे आपण चिकन बॉईल केलं होतं का त्या बॉईलसोबत बरंच पाणी होतं, त्यामुळं जास्त वर एक्स्ट्रा पाणी टाकण्याची गरज नाही. एक नंबर. हां, चांगलं मिक्स केल्यानंतर हे चिकन बॉईल केलेलं चिकन आपण त्यात ॲड करायचं आहे. चांगलं ढवळून ढवळून हलवून घेतलं ना, त्याला मिक्स झालं ना. आता हे थोडंसं पाणी, अजून थोडंसं पाणी टाकावं लागते. पाणी टाकलं म्हणजे मसाले जळत नाहीत, खाली चिटकणार नाहीत. थोडं थोडं पाणी टाकलं तर आणि शिजून चांगले निघतील. एकदम चांगल्या प्रकारे मसाले तळून द्यायचे. मसाले तळले की मसाल्याचा थोडा तिखटपणा कमी होतो. मसाल्याचा तिखटपणा आता हे बॉईल केलेलं आपण चिकन सूप आणि चिकनचे पीस त्यात ॲड करू.
त्यालाही चांगलं मिक्स करून घेऊ. एकदम लाल झरझरीत चणचणीत भाजी होती बघा, एकदा नक्की ट्राय करा. अजून थोडं पाणी टाकावं लागणार आहे, कारण थोडा मला रस्सा जास्त करायचा होता, त्यामुळं थोडं पाणी जास्त टाकणार आहे मी. चिकन करी करायची आपल्याला, चिकन मसाला झाला आहे ते, मग चिकन करी करायची होती, पण नाही, नंतर पाणी टाकल्यावर होणार त्याच्याबरोबर एकदम. मी कोथिंबीर बिलकुल ॲड केली नाही याला, कोथिंबीरीमुळे थोडासा टेस्ट बदलतो चिकन करीचा. आणि ही गावरान आमच्या गावाकडल्या पद्धतीची बनवून दाखवली. त्याला चांगलं उकळू उकळून द्यायचं मस्तपैकी. आता ती कशी दिसेल बघा, तरी थोड्या वेळात बघा कशी तरी येते तिला. एक नंबर लागते, तुम्ही पण एकदा ट्राय करा गावाकडल्या पद्धतीने. हे मिक्सरमध्ये काढलेले मसाले आहेत आपण, ते थोडेफार मध्ये व्हिडिओ आला ते मग एडिटिंगच्या वेळेस, त्यामुळं तो ॲड झाला आहे. त्याचं काय नाही, एवढं बघायचं असेल तर बघू शकता, नसेल बघायचं तर त्याला पुढे हे करू शकता. ही भाकरी आता भाकरी मस्त, चिकन आणि भाकरीची भा भाकरी खायची, बाजरीची भाकरी खायची मज्जाच वेगळी आहे. एक नंबर लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी तव्यावरली बाजरीची भाकर, अरे वा, नंबर एक. थोडा व्हिडिओ मोठा झाला आहे, ते मागं पुढे व्हिडिओ झालेत, पण तुम्हाला खरं दाखवायची ती चिकनची रेसिपी. ही भाकरी बनवण्याची पद्धत आमच्या गावाकडं असं सगळीकडे असंच बनवतात, पण काय काय हातावर बनवतात, काय परातीमध्ये प्लेटमध्ये बनवतात, काही कढईत बनवतात. त्याच्यामुळं आमच्याकडली पद्धत अशीच आहे. नक्की ट्राय करा गावठी पद्धतीचं चिकन, खायला एक नंबर लागतं मित्रांनो. आणि गावाकडील गोष्टीला आणि गावाकडील जीवनाला तुमचं थोडंसं प्रेम मिळू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल किंवा